कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये पुन्हा एकदा मतदार यादीतील घोळ समोर आलाय. नव्या मतदार यादीत तब्बल दोन हजार आठशे मतदारांची नावं दुबार नोंदवल्याचा दावा शेतकरी कामगार पक्षाने केलाय. याबाबत माजी आमदार बाळाराम पाटील यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेऊन लेखी तक्रार दाखल केली आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर त्यांनी गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. बाळाराम पाटील यांच्या म्हणण्यानुसार मागील विधानसभा निवडणुकीतही पनवेल मतदारसंघात पंचवीस हजारांहून अधिक दुबार मतदार होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. केवळ पनवेलच नव्हे तर उरण, ऐरोली आणि बेलापूर या शेजारील मतदारसंघांमध्ये देखील पनवेलमधील मतदारांची नावं मोठ्या प्रमाणात दुबार असल्याचा आरोप शेकापनं केलाय. उरणमध्ये सत्तावीस हजार तर ऐरोली आणि बेलापूरमध्ये प्रत्येकी पंधरा हजाराहून अधिक दुबार नावं असल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतकरी कामगार पक्षानं दुबार मतदारांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी, मतदान केंद्रनिहाय छायांकित यादी देण्याची आणि मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही लावण्याची मागणी केली आहे. यावर कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नयेत हेच उद्दिष्ट असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे.
पनवेल विधानसभा मतदारसंघाचा एकंदर जर आपण विचार केला तर अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. पंचवीस हजार आठशे दुबार नोंदणी पनवेलमध्ये जुनी आहे, ज्याच्यातल्या अकरा हजार सहाशे लोकांनी पनवेल मतदारसंघातच विधानसभेला दोन वेळेला मतदान केलेलं आहे. याची पडताळणी आमचे जे पोलिंग एजंट्स त्या ठिकाणी आम्ही मतदान केंद्रावर बसवतो त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि नंतर आता आम्ही प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी. निवडणुकीपूर्वी सहा महिने आणि निवडणुकीचे आत्ताचे दहा महिने निवडणुकीपासूनचे प्रयत्न करतोय ती जुनी नावं निघावीत, मतदार यादीचं शुद्धीकरण व्हावं म्हणून. पण उलटा नवीन जी विधानसभेनंतर नोंदणी झाली त्या तेवीस हजार मतामध्ये अठ्ठावीसशे लोकांची नावं दुबार आहेत. आणि या साऱ्या परिस्थितीला ज्या काही गोष्टी जबाबदार आहेत त्याच्या बाबतीत आम्ही महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे साहेबांची गाठ घेतली, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी चोकलिंगम साहेबांची गाठ घेतली आणि त्यांना मागणी केलेली आहे की जुनी दुरुस्ती अजून होत नाही, पण नव्यानं मात्र तेवीस हजारामध्ये अठ्ठावीसशे नावं पुन्हा दुबार होत आहेत, हे अतिशय धक्कादायक आहे. तर आपण योग्य ती दखल घ्यावी आणि ह्या बाबतीत विशेष पुनर्निरीक्षण करून या ठिकाणी पनवेलची मतदार यादी शुद्ध करावी अशी मागणी आम्ही केली.